सांगली जिल्ह्यामध्ये जी आमची बहीण ऋतुजा हिच्या मृत्यू प्रकरणी, हिच्या आत्महत्ये प्रकरणी गोपीचंद पडळकरांनी जे वक्तव्य केलेलं आहे, त्या वक्तव्याचा अख्खा महाराष्ट्रातील ख्रिश्चन समाज निषेध करत आहे. वास्तविक ऋतुजा प्रकरणाची सीआयडी चौकशी करावी अशी मागणी ख्रिस्ती समाजाने केलेली आहे. परंतु गोपीचंद पडळकरांनी हे वक्तव्य करून की ख्रिस्त धर्मगुरूचा सैराट करा, त्याला मी 11 लाख रुपये देतो, ही जी मागणी त्यांनी केलेली आहे, हे जे आव्हान त्यांनी केलेलं आहे, ही जे बेताल वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, हे संविधान विरोधी बेताल वक्तव्य गोपीचंद पडळकरनी केलेलं आहे.